बैलगाडी मालकाचं पोरगा, बैलाला दूध पाजणारे, बैलाला अंडी पाजणारे, बैलगाड्या बंद झाल्या आणि सदाशिव तामकडेना पोराला दूध पाजला, पोराला अंडी पाजला आणि पोराला बापाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेला.
ओय एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
असा मेहनती आणि कष्टाळू पलवान, जिद्दी चिकाटी ज्याच्या नसा नसा भिनलेला असा सागर तामखड्या आणि तेवढाच तुल्यबळ सतपाल सोनटके कंधारचा 97 किलोचा सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. सुवर्ण पदकाचा मानकरी कंधारचा उमेश इंगळेचा पट्टा, त्याला सलग 2 वर्ष महाराष्ट्राला सोळगी पळ करून सोडलेला. कुस्ती मात्र जबरदस्त लागली, काटा लढत लागली. कुस्ती जोडणाऱ्या मंडळींचं कौतुक आहे. खऱ्या अर्थानं एक अभ्यास माणसाने कुस्ती जोडलेल्या, अभ्यास यात्रा कमिटीने कुस्ती जोडलेल्या. फार चांगली कुस्ती लागली साहेब. डेपुटी श्रीकांत बक्षीस घेऊन जावा काय. सयाजी आप्पा सभापती हनुमंत तामखडे वस्ताद दोघांना सूचना करतात, कुस्ती कशी दिली जाणार, कशी दिली जाणार नाही. गौतम आबा माने कनेरकर यांच्या पुतण्या हा शुभम माने आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुण्याला सराव करणारा आणि ओंकार मध्ये क्रांती कारखान्याचा अशी कुस्ती चालू 80,000 रुपये रकमेची संजय अवघडे सर तिथं पंच म्हणून आहे. आता सगळ्यांना हात वरती करून बजरंग बलीचं नाव घेऊया. नाम साधन बाई सोपी जळतील परवा पापाची म्हणतीला. बजरंग बलीचं नाव घेतलं तर येणारा दुःखही नाहीच होत, आलेलं काम पूर्णत्वेकडे जात. हो, तो बजरंग बली चराचरामध्ये व्यापलेला आणि जो नाव घेणार नाही ते मुक्का होईल, जो हात वरती करणार आहे त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. सगळ्यांनी हात वरती करा. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. वा, अवघी दुंदुभी देवी किंडीची नगरी. शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावावा सुभटा. असा तो मारुती राया, शक्ती भक्तीचा उपासक. ओ लक्ष्मणाला कुणी वाचवलं? द्रोणागिरी पर्वत उचलून आणला आणि लक्ष्मणाला वाचवला. लंकेत सीतामाला नेलं, कुणी शोध लावला? मारुती रायाने शोध लावला. असा मारुती राया द्वापार युगामध्ये हो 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 विष्णूने रामप्रभूचा अवतार धारण केला, शेषाने लक्ष्मणाचा अवतार धारण केला आणि देवाचे देव महादेवाने वानर केसरीच्या कुलवंशामध्ये अंजनीच्या पोटी सातवा अवतार धारण केला, तो म्हणजे मारुती राया. सागरचे पिता श्री आलेल्या सदाशिव तामखडे, तुम्ही आकड्यावरती या. एक बापाकडे किती ईर्ष्या असते बघा, बापानं ठरवल्यानंतर काय घडतं बघा. मुलं चांगली घडायची असेल तर बाप चांगला असावा लागतो. सदाशिव तामखडे उठून तर उभा राहा किंवा या आकड्यावरती या. अहो एवढी मोठी दौलत घडवणं म्हणजे तोंडाचं काम लावा. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा मंडळी, टाळ्याच्या गजरामध्ये. एका शेतकऱ्यांना कीर्ती केली, भिकारीच्या मातीमध्ये असला अस्सल तारा रत्न घडवला. येणाऱ्या काळात ओपनचा प्लेअर आहे. काल हे त्या पोराला कोल्हापूरकराबरोबर चांगली कुस्ती झाली आणि आज तर ठकास महाठका. सतपाल सोनटक्के अनेकाचा कर्दनकाळ पकड मजबूत केली सतपाल सोनटक्केला. पापण्या मिटू नका, एका ऐतिहासिक क्षणाला मुकचा. छातीचा बोजा पाठीव टाकलेला सतपाल सोनटक्केला. ही दोन्ही पैलवान अनेकांचं कर्दन काळात आणि दोघांनाही माहिती आहे एकमेकाची खासियत काय आहे ती. काय मिनिटात कुस्ती मारणारी पोरात. वाह, अरे बापरे, बची गयो बची गयो. सागर म्हणून वाचला. टाळ्या तर करा की, टाळ्या तर करा. भिकवडीकर म्हणून वाचला. काय दुसरा कोण असता तर दयन झाला असत सर. हो, जोडी जोड आणि तोडीस तोड. हेच पोरं भवितव्यात महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातले मोठे पैलवान असणार आहेत. ओपनचे दोन्ही प्लेअर असणार आहेत येणाऱ्या काळात. आणि दोन्ही 2023 चे महाराष्ट्र चॅम्पियन आहेत. एक कांस्य पदकाचा मानकरी सागर तामखडे मॅटवरला आणि सुवर्ण पदकाचा मानकरी आहे सतपाल सोनटक्के. श्रीकांतनं जिथं बुलेट घेतली ना तिथंच या पोरानं बुलेट घेतली कोथरूडला. 2023 चा अधिवेशन. 1953 ला महाराष्ट्रातली जाणकार मंडळी एका ठिकाणी आली. कुस्ती वाढावी, कुस्ती टिकावी याच्यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद स्थापना केली. आणि 1961 ला पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगरला अधिवेशन घेण्यात आलं आणि मुंबईच्या बिरजू यादववरती विजय मिळवून दिनकर दह्यारी सांगली जिल्ह्याचे पैलवान शाहू तालमीचे महाराष्ट्र केसरीची गदा घेतली तासगाव पलूस जवळ दह्यारी गावचे. 1962 ला धुळ्याला अधिवेशन आला, भारतची युद्ध चालू होता आणि तिथं सदाशिव ताकमोगे भोसले शाळेचे दोन पैलवान आणि फायनलला भगवान मोरे सदाशिव ताकमोगे, सदाशिव ताकमोगे वरती विजय मिळवून धुळ्याला भगवान मोरे रेठरेकर यांनी महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली. भारत भीम ज्योतिराम दादा सावरीकरांचे पट्टे, मल्ल सम्राट विष्णुपद सावरीकरांचे पट्टे.
सभापती, असं पलीकडे उभं राहावं, आम्हाला दिसत नाही काय.
1963 ला साताऱ्याला अधिवेशन गेला. गटातल्या लढती झाल्या पण ओपनच्या लढती झाल्या ना. मारुती माने त्यावेळेला प्रबळ दावेदार मानले जात होते महाराष्ट्र केसरीचे, पण गदा अनियमित राहिली. त्यानंतर अमरावतीला महाराष्ट्र केसरीचा अधिवेशन गेला आणि तिथं गणपत खेडकर गंगावेस तालमीची पहिली गदा मिळवली. गंगावेस तालमीला पहिली गदा आणि सांगली जिल्ह्याला तिसरी गदा मिळवून दिली. चौथी गदा तिनेच मिळवून दिली. नाशिकला भगवान भिशेवरती विजय मिळाला. युपीचे भगवान भिशे रेल्वेचे पैलवान त्यांच्यावरती विजय मिळाला आणि पाचवी गदा मुंबईला मिळवून दिली. गंगावेस तालमीचे आप्पासाहेब कदम या पैलवांना. त्यानंतर सहावी गदा मिळवून दिली चंद्रहार पाटील यांनी छत्रपती संभाजीनगर मुक्कामी अतुल पाटील जीवरकरावरती विजय मिळवून त्यांनी पुन्हा सातवी गदा मिळवून दिली. 2008 ला कडेगला दिवशी घेतलं स्वर्गीय नेते पतंगरावजी कदम साहेबांनी आणि तिथे संदीप बारकुंच्या वरती विजय मिळवून आणि आतले लावण्याचा प्रयत्न सतपाल सोनटक्केचा. दरम्यान कुस्ती करत होती सागर तामखडे आक्रमक झालेला. कुस्ती मात्र वाघ सिंहाची लागली बघा. पडेल पाडेल तो भाग वेगळा, पण दोन्ही पोरं वाघाच्या काळजान लढायला लागल्या. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील कीर्ती करत असणारे दोन्ही पैलवानात सागर आणि सतपाल. जोडी जोड आणि तोडीस तोड, वजन सारखा, तब्येत सारखी, पूजा सारखा. देवी खिंडीकर यात्रा कमिटीकर मला पैसा भेटला. हो, डेप्युटी सरपंच प्रकाश निकम, सरपंच बालाजी शिंदे आणि सगळी यात्रा कमिटी धन्यवाद. पात्रा छोट्याशा गावाला एवढा मोठा कुस्ती मैदान घेतलेला. देवी खिंडीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा हा आखाडा एवढा मोठा झाला. खंदक काढून आखाडा पहिल्यांदा झाला. बरोबर का सरपंच साहेब? आतापर्यंत देवी खिंडीच्या इतिहासामध्ये असं नाही, कारण गेली 10-11 वर्ष तर मी साक्षीदार आहे. हो आपा, बरोबर का? पण 10-11 वर्ष असं आखाडा कधी बांधीव आखाड्यासारखा आखाडा तयार झाला नाही. ह्या वर्षी लाल मातीचा आखाडा शोभेला असा महाराष्ट्र युट्यूब चॅनलच्या माध्यमातून गेला.
कुस्ती जपणारी जोपासणारी मंडळात सतपाल सोनटक्केनं छातीचा बोजा पाठी टाकल्या, इच्छा गोचारण्याचा प्रयत्न सतपाल सोनटक्केचा, आतपाय टाकलेला सतपाल सोनटक्केला कोपराचा घुटना माने ठेवला, आतनं डंकी टाकण्याचा प्रयत्न, घुटना घुटना, बले बले बले, शबास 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 शबास, खालून निघाला सागर तामखडे. टाळा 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 टाळा, वा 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 वा. कुस्ती जोडणाऱ्या मंडळींचं कौतुक. पैसा फिटला, पैसा फिटला. आता काय काय मोबाईल वरती सर्च करून बघायला लागल्या, थांबला तर बरं झालं असतं म्हणायला लागल्या. गावात गेलेले गडी म्हणतात काय रणसंग्राम चाला, काय देखणं मैदान चाला. ओंकार आणि शुभम कुस्ती सुटणार नाही रातच्या 12 वाजल्या तर. गावाचं नाव नीट वाचा म्हणजे लक्षात येईल, देवी किंदी. हो, 9:30 वाजल्यात, 9:30 वाजल्यात, 4:30 वाजल्यापासून मैदान चालू आहे. काय निर्णय घेतला? वा वा वा, फार याला म्हणायचं खेळाडू वृत्ती. आपण खेळाचं कौतुक केलं. सागर तामखडे, सतपाल सोनटक्के कुस्ती बरोबर सुटल्या. जोरदार टाळ्या करा सगळ्यांनी, जोरदार टाळ्या करा, दोघांसाठी टाळ्या, दोघांचं कौतुक आहे. गडी घामाघूम झालेत बघा, घामाघूम झाल्यात. हातात हात द्या, चला चला. हो.